नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शन घेणाऱ्या लाखो पेन्शनधारकांची होणार चौकशी, या कर्मचाऱ्यांवर सरकार करणार कडक कारवाई याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, पंजाबमधील सरकारी पेन्शनधारकांबाबत गंभीर चौकशीची तयारी सुरू आहे. राज्य सरकारकडे वृद्धापकाळात निवृत्तीवेतनात फसवणुकीच्या तक्रारी सातत्याने येत असल्याने हे पाऊल उचलण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार 3.5 लाखांवर अधिक निवृत्तीवेतनधारक अजूनही निवृत्तीवेतनाचा लाभ घेत आहेत. मात्र गेल्या काही वर्षांपासून या आकडेवारीत कोणताही मोठा बदल झालेला दिसत नाही. वित्त विभागासाठी हा चिंतेचा विषय बनला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वित्त विभागाच्या महसूल बैठकांमध्ये हा मुद्दा अनेक वेळा समोर आला, ज्यामध्ये सुमारे 25,000 ते 35,000 पेन्शनधारकांना संशयाच्या भोवऱ्यात ठेवण्यात आले आहे. सरकारने पेन्शनधारकांच्या नोंदी आणि कागदपत्रांची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून फसवणूक शोधता येईल. वर्ग 1 ते वर्ग 4च्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची ही तपासणी करण्यात येणार असून त्यात अनियमितता आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तपासाची जबाबदारी 8 बँकांना दिली. पंजाबच्या पेन्शनधारकांना 8 वेगवेगळ्या बँकांमार्फत पेन्शन दिली जाते. सरकारने या बँकांवर पेन्शनधारकांची तपासणी करण्याची जबाबदारी सोपवली आहे. सर्व पेन्शनधारक जिवंत आहेत आणि त्यांची KYC कागदपत्रे अद्ययावत आहेत याची खात्री करण्यास बँकांना सांगण्यात आले आहे. 35 ते 40 वर्षांच्या पेन्शनधारकांची विशेष तपासणी. विशेषतः 35 ते 40 वर्षांहून अधिक काळ पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांची चौकशी करण्याचे निर्देश वित्त विभागाने दिले आहेत. या पेन्शनधारकांना पुन्हा एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार असून वित्त विभागाकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्याने त्यांची प्रत्यक्ष पडताळणीही केली जाणार आहे. इतर राज्यांतील निवृत्ती वेतनधारकांची स्थिती: राजस्थान 3.22 लाख, हरियाणा 2.60 लाख, हिमाचल प्रदेश 1.90 लाख, पंजाब 3.50 लाख. तपासाचा अंतिम आराखडा आगामी आर्थिक सुधारणांच्या बैठकीत ठरवला जाईल आणि 8 बँका अहवाल सादर करतील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.